शहरात दोन गटात तुफान हाणामारी. कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये बस स्थानकाजवळ पायल फुटवेअर जवळ दोन गटात मागील भांडणाच्या कारणावरून दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास तुफान हाणामारी झाली असून त्यात तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ शिर्डी सुपर हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. सदर घटनेवरून फिर्यादी नयन संजय मेहर यांच्या फिर्यादीवरून आरोपी एक अझर शेख, दोन राजू डगळे, तीन इरफान शेख, चार फैजल सय्यद व इतर दोन ते तीन आरोपींवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसायांचा विळखा पडलाय. यामुळे गुन्हेगारी प्रवृत्ती बळावत चालली असून या सर्वांना आटोक्यात आणण्यास पोलीस प्रशासन असमर्थ असल्याचे या निमित्ताने पुन्हा एकदा ठळक दिसून येत आहे. कोपरगाव तालुक्यासहित शहर हद्दीत मोठ्या प्रमाणावर मटका, जुगार, ऑनलाईन खेळ, दारू विक्री, गांजा विक्री असे अवैध व्यवसाय विविध ठिकाणी राजरोसपणे सुरू आहेत. या कारणाने कोपरगाव तालुक्यात कायदा व सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्याने गांभीर्याने लक्ष घालण्याची वेळ आली असल्याचे सुज्ञ नागरिकांकडून बोलले जात आहे. काल शहराच्या मध्यवर्ती भागात वादविवाद झाल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेच्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून फौजफाटा दाखल झाला होता.